बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील करेवडगाव या प्रसिद्ध गावातील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे परिवंत गायकवाड. सामाजिक कार्यामध्ये त्यांचे मोठे नाव आहे. मागील अनेक वर्षांपासून ते आणि त्यांचे कुटुंबीय गाव आणि गावकऱ्यांची मनोभावे सेवा करत आहेत. त्यांच्या सौभाग्यवती सध्या गावच्या सरपंच म्हणून उत्कृष्ट असे कार्य करत आहेत. माजी मंत्री व विद्यमान आमदार सुरेश अण्णा धस यांचे ते विश्वासू कार्यकर्ते म्हणून सुप्रसिद्ध आहेत. अण्णांच्या माध्यमातून त्यांनी गावासाठी अनेक विकास कामे केलेली आहेत. या भागामध्ये परिवंत गायकवाड यांना मानणारा मोठा चाहता वर्ग आहे. यामुळे आगामी काळामध्ये ते जिल्हा परिषद सदस्य व्हावेत अशी लोकांची मनोमनी इच्छा आहे. परिवंत गायकवाड यांचा या तालुक्यामध्ये मोठा जनसंपर्क आहे आणि सामाजिक कार्याची त्यांना मोठी आवड आहे. यामुळे ते सदैव लोकसंपर्कामध्ये असतात. म्हणून अशा या सुप्रसिद्ध व्यक्तिमत्वाच्या आजवरच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
नमस्कार. माझं नाव सोवंदना परिवंत गायकवाड. मी करेवडगावची सरपंच आहे आणि बाजार अ, कृषी उत्पन्न बाजार समितीची डायरेक्टर आहे.
ताई, अ, करेवडगाव या गावच्या कधीपासून आपण सरपंच आहात?
मी चार वर्ष झाले, दोन हजार एकवीस पासून.
दोन हजार एकवीसपासून ते आतापर्यंतचा एक महिला सरपंच म्हणून काय अनुभव नेमका?
खूप अनुभव आहे. आम्ही गोरगरिबांचे कामं करतो, गावाचे कामं करतो, गावाच्या विकासाकडे आमचं लक्ष आहे.
एक महिला म्हणून महिला सबलीकरण नाही का, किंवा महिला पुढे गेल्या पाहिजेत यासाठी अ, एक महिलेची नेहमी तळमळ असते, तशी तुमची काय तळमळ आहे नेमकी?
हो. आहे ना, मी पण गावात छोटे मोठे कार्यक्रम घेते, महिलांना बोलवते, महिलांना एकत्र करते.
बरं.
मग प्रत्येक कामाला महिलांना माझा सपोर्ट असतो. वेळोवेळी मी मदत करते त्यांची.
सरपंच म्हणून जेव्हा आपण काम करतो तेव्हा गाव आपला असतो नाही का, कारण आपलं घर आपलं राहत नाही, पुन्हा गाव हे आपलं घर होतं, सगळी माणसं सगळी कुटुंब ही आपली असतात.
हो. हो हो. हो.
तर एक प्रथम नागरिक या नात्याने आजवर गावासाठी काय केलं आणि यानंतर आणखी काय करायचं आहे?
गावासाठी खूप काही करायची इच्छा आहे आणि आत्तापर्यंत केलंय पण खूप. महिलांसाठी पण केलंय, गावासाठी पण केलंय. रस्ते झालेत, मंदिरं झालेत, गावामध्ये चांगले कामं चालू आहेत. जेवढे होता येईल तेवढे कामं सुरूच आहेत. आणखी आणखी पण करण्याची इच्छा आहे भरपूर.
महिला जेव्हा राजकारणामध्ये येते, राजकीय आखाड्यामध्ये नाही का, तर त्यावेळेला पहिली साथ जर कुणाची हवी असेल तर ती पतीची लागते.
पतीची.
अ, सामाजिक कार्यकर्ते असलेले, अ, राजकीय आणि सामाजिक पटलावर चांगलं नाव असलेले परिवंत गायकवाड हे आपले मिस्टर आहेत, तर त्यांचा नेमका सपोर्ट कसा असतो?
हं. खूप छान सपोर्ट. मी जे आहे ते माझ्या पतीमुळेच आहे. ते माझ्याकडे म्हणजे मी गावाकडे गेले काही काम असताना ते माझ्या पाठीमागेच असते आणि खूप चांगला सपोर्ट आहे त्यांचा.
मी अक्षय विधाते, अ, दैनिक रिपोर्टर पत्रकार. आमच्या गावचे सरपंच अ, सरपंचपती परिवंत गायकवाड साहेब हे गेल्या तीन वर्षापासून गावच्या विकासासाठी कटिबद्ध राहून चोवीस तास अहोरात्र लोकांच्या मदतीसाठी अ, मदत करत आहेत. लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत आहेत. त्यांचं काम अत्यंत चांगल्या प्रकारे असून शासनाच्या योजना ते सर्वसामान्य घर नागरिकांपर्यंत अगदी अ, गरीब घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी ते काम करत आहेत. त्यांचं मागील तीन वर्षापासूनचं काम गावाला नक्कीच अ, परिवर्तन घडलं आहे आणि येणाऱ्या दोन वर्षाच्या काळामध्ये सुद्धा ते गावच्या विकासासाठी कटिबद्ध राहतील. आणि
प्रत्येकाच्या नजरा वेगळ्या असतात, परंतु पत्रकाराची नजर वेगळी असते. त्यांच्याच गावचे आपण आहात रहिवासी, उत्तम नावाजलेले युवा पत्रकार आहात. तर तुमच्या लेखणीच्या नजरेतनं जर काही वाक्य बोला म्हटलं तर काय सांगाल नेमकं?
नाही, खरोखरच त्यांचं काम अगदी अ, दखल घेण्यासारखं मीडियाने बी आणि सामाजिक कार्यात बी त्यांचं दखल घेण्यासारखं काम आहे आणि ते येणाऱ्या काळामध्येही त्यांचं काम अ, असंच आहे. अहोरात्र सर्वांसाठीच ते मदत करत आहेत आणि येणाऱ्या काळात जिल्हा परिषदेसाठी सुद्धा त्यांना संधी मिळावी ही आमची सर्व गावकऱ्यांचीही अपेक्षा आहे.
मी स्वामीनाथ विधाते, करेवडगाव. सरपंच परिवंत गायकवाड हे तीन वर्षापासून गावासाठी खूप सहकार्य करतात. गावात कोणाची गोरगरिबाची अडचण असेल, कोणाचं लग्नकार्य असेल, सुखदुःखासाठी कोणाच्या सहभागी होतात, कोणाला अडचण असेल तर सहकार्य करतात. त्यांचं काम अगदी एकदम सुंदर आहे. ते कधी बी गावात कोणाच्याही सुखदुःखात काही अडीअडचणीला फोन केला की लगेच धावून येतात. त्यांचं नेहमी सहकार्य असतं. गावात सप्त्यासाठी, कुठल्या कार्यक्रमासाठी, पोरांचा काही गणेशोत्सव काय असला तर सरपंचाकडं आले की दहा हजार पंधरा हजार वर्गणी मिळते. कार्यक्रम अगदी मस्तपैकी होतो. त्यांचा सहवास नेहमी चांगलाच असतो.
बऱ्याच लोकांना पुढे जायचं असतं, मोठं व्हायचं असतं आणि मला असं वाटतं की ही इच्छा असणं काही चुकीचं नाही, परंतु मोठं होण्यासाठी मोठं मन लागतं, तेव्हाच माणसं मोठी होतात. आज मुलाखतीच्या माध्यमातून आपल्याला एक असं वेगळं व्यक्तिमत्व पाहायचं आहे की ज्याच्या पूर्ण प्रवासामध्ये ज्या व्यक्तीनं कधीच जात धर्म पाहिला नाही, तर माणसं पाहिली, माणसं जोडली आणि माणसं जोडत जोडत एक प्रवास पूर्ण केला. अर्थातच ही गोष्ट आहे आष्टी तालुक्यातील कऱ्हेवडगाव या गावचे भूमिपुत्र सरपंच प्रतिनिधी परिवंत गायकवाड साहेब. साहेब, मुलाखतनामा या महाराष्ट्रातील लोकप्रिय कार्यक्रमात तुमचं स्वागत. आज सरपंच पती आहात, प्रतिनिधी आहात, नवे भावी जिल्हा परिषद सदस्य होताल हॉल. परंतु मला विचारावं असं वाटतं की सुरुवातीचं नेमकं आयुष्य कसं होतं, म्हणजे ज्याला आपण गावाकडच्या गोष्टी म्हणतो नाही का, काय सांगाल नेमकं तुमचं जे गायकवाड कुटुंब आहे, तुमचे वडील असतील, आई असेल, तुमचं शिक्षण असेल, एकूणच तुमची जडणघडण असेल, याबद्दल काय सांगाल?
खरं म्हणजे आम्ही पाच चुलते, मोठं कुटुंब होतं आमचं. त्यापैकी दोन नंबरचे माझे वडील होते आणि खूप प्रतिकूल परिस्थितीमधून आम्ही या ठिकाणी आलेलो आहेत. या ठिकाणी वडील लहान असतानाच वारले, मला कळत पण नाही. आई ज्यावेळेस मी मोठं झालो त्यावेळेस आई वारली आणि एक आईवडिलांचे छत्र हे आमच्या बरोबर नाही. आम्ही चुलते आणि जे भाऊ वगैरे आहेत त्यांना सगळ्यांना घेऊनच त्यांनाच आईवडील समजलो. आणि पुढे नवीन दिशा काय आहे, काय काम करता येईल, समाजासाठी काय करता येईल, भावासाठी काय करता येईल, गावासाठी काय करता येईल, हे प्रत्येकाच्या मनात आणि माझ्या मनात विचार आले. आणि विचार घेता घेता मी एक सामान्य शेतकऱ्यांचा एक म्हणजे कुटुंबाचा एक दलित समाजाचा मुलगा असताना आज या गावातल्या लोकांनी मला सरपंच केलं, प्रतिनिधी केलं. मी प्रथमतः गावातल्या सर्व लोकांचं मी धन्यवाद मानतो.
गायकवाड साहेब, बाप जातो असं म्हणतात की बाप जातो आणि सगळं जग या ठिकाणी पोर दुरा दुरावलेलं असतं नाही का, माणूस पोरका होतो खरं तर. एक विचारावं असं वाटतं की वडिलांशिवाय जे आयुष्य होतं तसं तर ते शब्दात व्यक्त करणं अशक्यच आहे नाही का, पण वडिलांशिवाय आईशिवाय जे आयुष्य होतं ते कसं होतं नेमकं?
नाही ठीक आहे, आता कसं आहे, आईवडील प्रत्येकालाच लागतात, आवडतात, असतात आणि शेवटी आईवडील जन्मदाते आहेत आणि प्रत्येकात ते वेळ वाटतंच आईवडील असायलाच पाहिजे. पण काय झालं, प्रत्येकजण आज चुलते असो चुलते असो, एक शेजारचे भाऊ असो, प्रत्येकाला भाऊ बहीण म्हणून आपलं नातं शेवटी जन्मदाते आईवडिलांची नाव आणि किंमत राहणारच आहे. शेवटी आठवण होतीच, पण शेवटी तेच समोरचे आपण आईवडील म्हणून आपण त्यांनाच आईवडील समजून आपण ते आपले जे मनातले जो हे आहे म्हणजे आनंद व्यक्त आपण त्यांना पाहूनच करतो.
अगदी सर्वसामान्य कुटुंबातनं, गरीब कुटुंबातनं पुढे आलात नाही का, चुलते असतील, अगदी नातेवाईक असतील, यांनी प्रेम दिलं, गावकऱ्यांनी सहकार्य केलं आणि पाहता पाहता प्रवास सुरू झाला. सुरुवातीच्या काळामध्ये नेमका काय संघर्ष होता, म्हणजे राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये सक्रिय होण्या अगोदर जे अगोदरचे परिवंत गायकवाड कसे होते नेमके?
नाही आता कसं आहे, अगोदरमध्ये आम्ही आता एकत्र कुटुंब असल्यामुळं प्रतिकूल परिस्थिती गरीब होती. गावाकडनं आष्टीमध्ये राहायला आलो. आष्टीमध्ये नातेवाईक आमचे मौनी निकाळजे वगैरे आम्ही सगळे कंपनी आणि माझं आजोळ असताना असल्यामुळं समाजामध्ये किंवा शहरामध्ये काय होतं हे काही गोष्टी त्यांनी आम्हाला समजून सांगितल्या की बाबा समाजामध्ये जाताना कसं माणसाची चर्चा केली पाहिजे, कसं बोललं पाहिजे, समजा भविष्यामध्ये काय करताना कोणाबरोबर चांगलं राहिलं पाहिजे, कोणामध्ये वाईट राहिलं पाहिजे आणि शक्यतो सामाजिक क्षेत्रामध्ये काम करा.
सामाजिक क्षेत्रात काम करताना कोणाचं सुख असो दुःख असो वाटून घेतलं पाहिजे आणि प्रत्येकाने एक समजून समज दिला पाहिजे की बाबा हे समोरच्या चांगलं चाललं, उद्या एखादा घरातला शिक्षण माणूस आहे आणि शिकतो, त्याला काही मदत लागली तर त्या मदत त्या मदतीला आपण चार लोक धावून गेलो पाहिजे आणि त्या माणसाला उभं केलं पाहिजे. ही प्रेरणा आम्हाला इथून आष्टीतून मिळाली, माझ्या आजोळातून.
माणूस घडतो तेव्हा जेव्हा त्याला माणुसकी समजते, नाही का? कारण माणूस घडणे म्हणजे फक्त पैसे कमावणे नाही, तर मला असं वाटतं की माणसं जोडणे आणि माणसं कधी न तोडणे हे ज्याला जमतं तो खऱ्या अर्थानं श्रीमंत असतो. राजकारणामध्ये काय यावं असं वाटलं? कारण असं म्हणतात की सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा जेव्हा राजकारणात येतो त्यावेळेला अगदी आई वडील, काका काकू सगळे सांगतात की राजकारण नको, नाही का? कारण बऱ्याच लोकांचे नाही, बहुतांश लोकांचे अनुभव काही चांगले नाही तिथं. तर तुम्हाला काय यावं असं वाटलं नेमकं?
नाही, खरं म्हणजे मी एकोणनव्वदमध्ये अष्ट अठ्ठ्याऐंशीमध्ये दहावी सुटली.
अच्छा.
एकोणनव्वदमध्ये आम्ही वरच्या कॉलेजला म्हणजे
महाविद्यालयीन शिक्षण झालं.
महाविद्यालय शिक्षण घेत होतो.
बरं.
त्याच्यामध्ये कॉलेजला म्हणताना आमचे धस साहेब आमच्या दोन वर्षांनी पुढे होते, आष्टी पाटोद्याचे आमदार, आणि सगळे एकत्र मिळून असताना पुन्हा येवा याची प्रेसिडेंटची निवडणूक झाली, त्याच्यामध्ये आम्ही सहभाग घेतला आणि त्यांच्या वडिलाचे आणि आमच्या बंधूचे संबंध जास्त होते, रामचंद्र धस दादा, आणि हे आमचे बंधू हे छोटे मोठे कॉन्ट्रॅक्टर करत होते. त्यांच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याबरोबर आम्ही जाऊन वावरून मग त्यांनी एक थोडासा वा ठीक आहे वा गावामध्ये काहीतरी ग्रामपंचायत सदस्य व्हा, मग ग्रामपंचायत भाऊ आमचे सदस्य झाले, सरपंच झाले. आणि सरपंच झाल्यानंतर मग त्यांना आम्हाला असं वाटलं की बा गावातला सरपंच झाल्यानंतर समाजासाठी काहीतरी करू शकतो. मग ज्यावेळेस गावातले सरपंच झाल्यानंतर मग घरकुलाच्या स्कीम असत्या, लोकांच्या विहिरीच्या स्कीम असत्या, लोकांच्या शेततळाच्या स्कीम असत्या, ह्या आमच्या माध्यमातून तालुक्या ठिकाणी जाणं आणि त्या गावामध्ये जेवढ्या जास्तीत जास्त योजना मंजूर करून आणणं हे आमचं उद्दिष्ट आहे.
सामाजिक कार्याला, राजकीय कार्याला सुरुवात झाली, नाही का?
हो
तुमच्या बंधुराजने खऱ्या अर्थानं सुरुवात केली, म्हणजे मुहूर्तमेढ त्यांनी रोवली, नाही का?
हो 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 बरोबर.
आत्ता या ठिकाणी तुमच्या सौभाग्यवती ताई सरपंच आहेत, तर काय सांगाल नेमकं की त्यांच्या माध्यमातून गावासाठी आता नेमकं काय सुरू आहे नेमकं?
हो, वंदनाताई. नाही नाही, वंदनाताईचं काय आहे, जास्तीत जास्त महिलांना सबलीकरण करायचं, म्हणजे जास्त महिलांच्या जे काय अडीअडचणी असतात त्या प्रत्येक समाजामध्ये जाऊन ते महिलांची अडचणी घेतात, समजून घेतात आणि तालुक्यापर्यंत आणून समजून घेतात आणि ते सोडवतात. आणि प्रत्येक महिलांना कोणाची अडचण असली, कोणाचे काय सुख असो दुःख असो, महिलांना कोणाचे शिक्षण नसलं तर ते शिक्षण क्षेत्रामध्ये ते जायचं, त्यांनी समजून सांगायचं. आणि जास्तीत जास्त महिला अशिक्षित आहे तर शिक्षणामध्ये येतील ह्या दृष्टिकोनाने त्यांचा विषय असतो.
निश्चितच मला असं वाटतं की महिलांचं सबलीकरण नाही का हे झालं पाहिजे, की काळाची गरज आहे खरं तर.
सबलीकरण. बरोबर.
मग त्यांचा शिक्षणातला सहभाग असेल, त्यांच्या आरोग्याची काळजी असेल किंवा महिला बचत गट असतील, नाही का, ग्राम स्वच्छता अभियान असेल तुमचं, अगदी तंटामुक्त, अगदी डा डासमुक्त, सगळ्या ह्या मुक्त्या पाहिजेत, नाही का?
हो, बरोबर. हो हो, अभियान असेल, बरोबर. तंटामुक्त. हो हो हो, बरोबर.
साहेब, मला विचारावं असं वाटतं की असं म्हणतात की तालुक्याचं नेतृत्व करणं सोपं खरं तर, पण गावचं नेतृत्व करणं हे फार एक चॅलेंज असतं. तर तुम्हाला काय वाटतं, काय नेमकं चॅलेंज असतं गावामध्ये?
कसं असतं, ह्या बघा, गावामध्ये सर्व जाती धर्माचे आणि प्रत्येकाचे लोक असतात, प्रत्येक म्हणजे आड आवडीनिवडी आणि प्रत्येक लोकांचं एकमत कधीच नसतं गावामध्ये. तर एकमत घडून आणण्याचं काम आपण पुढाकाराने घेतलं पाहिजे. ठीक आहे बाबा, कुणाचं चुकतंय कुणाचं नाही चुकत, आणि गावातले माणसं जे थोर माणसं आहेत, आपल्याकडून जर चुकत असलं, आपल्याला कळत नसलं, समजलं नाही, तर त्या लोकांचा सल्ला विचार पाहिजे, दादा हे काय करायचं आहे, कसं करता येईल, याला मार्गदर्शन द्या तुम्ही आम्हाला. आणि ते घेता घेता त्यांचं मार्गदर्शन घेऊनच तालुका लेवल आम्ही येतो.
गावामध्ये परिवर्तन करण्यासाठी परिवं परिवंत गायकवाड आले नाही का, आणि तुमच्या सौभाग्यवती विद्यमान सरपंच आहेत. मुळामध्ये पती पत्नी एकाच नाण्याच्या दोन बाजू असतात.
बरोबर.
ताईसाहेब काम करतायत, त्यांच्यावर तुम्ही काम करतायत. तर काय वाटतं नेमकं की पुढील काळामध्ये कऱ्हेवडगाव हे गाव कसं असेल नेमकं? कारण प्रत्येकाचं स्वप्न असतं की माझं गाव सुंदर गाव, तर तुमचं काय स्वप्न आहे नेमकं?
नाही, मला गावामध्ये आम्ही जेवढ्या विकासाची गंगा नेता येईल तेवढी नेतोय मी.
अच्छा.
विहिरीचे काम असो, शेततळ्याचे काम असो, घरकुलाचे काम असो, रस्ते असो, शाळाच्या दुरुस्तीचे काम असो, आणि जेवढा निधी नेता येईल दसाहेबांच्या माध्यमातून जेवढा निधी गावाकडे नेता येईल तेवढा नेण्याचा मी प्रयत्न करतो. पण गावची छोटी छोटी संख्या आहे आणि आमचं गाव धार्मिक स्थळाचं आहे आणि सर्व जाती धर्माचे लोक आहेत आमच्याकडे. धार्मिक धार्मिक असल्यामुळं सप्ते, यात्रा, महोत्सव हे नेहमी आमच्या वर्षातून नेहमीच चालूच असतात आणि सगळ्या क्षेत्रामधले लोक येऊन त्याच्यामध्ये सहभाग घेतात. आम्ही पण सहभाग घेतो आणि ते कार्य चांगलं पूर्ण क-, क-, पणा लावतो.
Every child is father of man, म्हणजे बाळाचे पाय पाळण्यात दिसतात नाही का.
बरोबर.
अगदी ग्रामपंचायत लेवलला काम चांगलं करतायत. आता मग आसपासचे लोक पाहिलेले असतात की गायकवाड साहेबांचं काम काय नेमकं.
हो, बरोबर. बरोबर.
तर पुढं जिल्हा परिषदचा आखाडा आहे, पंचायत समितीचा आखाडा आहे, तर या दोन्ही आखाड्यापैकी कुठं जा जास्त तुम्हाला सुटेबल वाटतं?
हे बघू, मला गावात गावात राहणंच आनंद आहे आम्हाला, कारण गावातल्या लोकांचं जे संपर्क आहे, गावात लोकांची अडचणी सोडत जेवढं मला प्रेम वाटतं तेवढं बाकीच वाटत नाही.
अच्छा.
पण ठीक आहे, बघू भविष्यामध्ये सगळ्यांच्या आशीर्वादाने जर वेळ मिळाला, चान्स मिळाला तर बघू.
प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी आपलं गाव चांगलं, सुंदर, स्वच्छ असावं वाटतं आणि का असू नये ही भावना असते प्रत्येकाची. कारण आपलं घर जसं सुंदर असावं वाटतं तसं गावसुद्धा वाटतं. अगदी गावातील लोकांना वाटलं की परिवर्तन पाहिजे आहे, पण परिवर्तन कोण करू शकतं? ज्याचं वर्तन चांगलं आहे. आणि वर्तन चांगलेले व्यक् चांगले असलेले व्यक्ती म्हणजे परिवंत गायकवाड साहेब होते. आणि मग यांच्या रूपाने एक चांगलं नेतृत्व, सुंदर स्वच्छ मनाचं नेतृत्व गावकऱ्यांना भेटलं. पाहता पाहता गावकऱ्यांना हे व्यक्तिमत्व आपल्या घरातलं वाटतं. मला वाट असं वाटतं की सरपंच म्हणजे काय, की जो पंचायती सोडवतो नाही का, कारण ग्रामपंचायत असते त्यासाठी लोकांच्या पंचायती ज्या आहेत त्या त्या दूर व्हाव्यात आणि त्या दूर कोण करू शकतो तर एक चांगलं नेतृत्व.
बरोबर.
मला असं वाटतं की परिवंतजी गायकवाड यांच्या कुटुंबाला गावकऱ्यांनी जी संधी दिलेली आहे, ताईंच्या माध्यमातून तर काम सुरूच आहे आणि अगदी तालुका पाहतो आहे, कौतुक होत आहे, तर निश्चितपणे जिल्हा परिषदेत संधी मिळणारच. कारण हा आवाज त्यांचा नाही, हा आवाज मीडियाचा आहे, <laughs> सर्वसामान्य लोकांचा आहे. साहेब, तुम्हाला तुमच्या पुढील राजकीय आणि सामाजिक वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. निश्चितच या ठिकाणी एक कुशाग्र व्यक्तिमत्व, हुशार व्यक्तिमत्व आणि समाजाने, लोकांनी डोक्यावर घेतलेलं एक उमदं व्यक्तिमत्व सन्माननीय परिवंतजी गायकवाड साहेब यांच्या साधला संवाद घेतलेली मुलाखत प्रेक्षकांना आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra channel. धन्यवाद.
धन्यवाद.